देवरुख येथील सोने व्यावसायिकाचे अपहरण करून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून खंडणीची मागणी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला रत्नागिरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. या गंभीर गुन्ह्यातील चार आरोपींना तांत्रिक तपासाच्या आधारे मुंबई आणि ठाणे परिसरातून चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
पंचवीस रोजी अ, अ, सोने व्यापारी श्री धनंजय केतकर, वय वर्ष त्रेसष्ट, अ, अ, हे अ, सा साखरप्यावरून देवरुखकडे त्यांच्या घरी रात्री साधारण जात असताना साडेदहा ते अ, अकरा या दरम्यान अ, वांझोळे गावातील घाट रस्त्यामध्ये अ, काही गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला कारनी आणि ते एकटे होते. गाडी चालवत असताना त्यांच्या गाडीला एक अ, दुसरी कार घासून गेली. त्यावेळी ते गाडी त्यांनी थांबवली असता त्यातील काही इसमांनी उतरून त्यांना जबरदस्तीने अ, अ, त्यांच्या गाडीत बसून अ, अ, पुढे नेले. त्यावेळी त्या त्यावेळी अजून काही गाड्या त्यांच्यासोबत होत्या. अ, त्यामध्ये त्या असलेल्या क्रिमिनल्सनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून अ, त्यांच्या असलेल्या सोन्याच्या चेन तसेच अ, त्यांच्या अ, खिशातील वीस हजार रुपये रोख रक्कम असा माल त्यांच्याकडून अ, काढून घेतला जबरदस्तीने. आणि त्याचवेळी जवळपास अ, दुसऱ्या गाडीत त्यांना बसवण्यात आले मारहाण करत आणि त्यानंतर अ, पुढे अ, त्यांना नेले असता त्यांना खंडणीची मागणी करण्यात आली होती अ, शस्त्राचा धाक दाखवून आणि अ, पुढे अ, खंडणीची मागणी अ, केलेली असताना त्यांना नंतर त्यांना गाडीतून उतरून टाकण्यात आले. त्याच्यानंतर अ, पोलिसांची रात्री रत्नागिरी पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ते रस्त्यावर त्यांना मिळून आले. अ, त्यावेळी विचारपूस अ, केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी या प्रकरणामध्ये देवरुख पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याचा तपास आम्ही जवळपास सहा पथके त्यानंतर नियुक्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू होता. या गुन्ह्याचा अ, तांत्रिक विश्लेषण करून तपास अ, आम्ही केलेला होता. आमचे ॲडिशनल एस पी, आमचे एस डी पी ओ, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांच्या मार्गदर्शनामध्ये यांच्या अ, समन्वयातून हा तपास पुढे करण्यात आला. त्यानुसार जवळपास चार आरोपींना आपण सध्या घडीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून एक अ, कार तसेच अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल रत्नागिरी पोलिसांनी आज जप्त केलेला आहे.